लगेचच पारितोषिक वितरण सोहळ्याकडे स्पर्धेच्या निमित्तानं. चला, चतुर्थ क्रमांकासाठी आपण आमंत्रित करतोय. चतुर्थ क्रमांक चतुर्थ क्रमांक काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणे आपला सन्मान होतोय. चतुर्थ क्रमांक हॅलो हर्षद उमेश शिंदे, इथं एक वॉलेट सापडलं. हर्षद उमेश शिंदे या. चतुर्थ क्रमांक मंडळाचे सर्व पदाधिकारी आपण स्टेजवर या. मंडळाचे पदाधिकारी आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती येऊया. सर्व मंडळाचे पदाधिकारी, श्रीकृष्ण युवक मंडळ पाग, श्रीकृष्ण युवक मंडळ पागची माराची स्पर्धा आपण पारितोषिक वितरण सोहळ्याकडे आपण जातोय. सर्वप्रथम चतुर्थ क्रमांक काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणे या व्यासपीठावर यावं मंडळाचे सर्व कार्यकर्ते.
अंतिम सामन्यामध्ये जे काय मैदानामध्ये घडलं आणि त्यामुळं आयोजकांनी निर्णय घेतलाय की फक्त तृतीय आणि चतुर्थ क्रमांक हीच पारितोषिकं दिली जातील आणि या दोन संघामधून उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू हे निवडले जाणार आहेत. हा आयोजकांचा असणारा निर्णय आहे. धन्यवाद. आपण पारितोषिक वितरण सोहळ्याकडे वळूया. सर्व अतिथींना विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित. मयूरजी, सर्वप्रथम आपण उत्कृष्ट चढाई हे पारितोषिक देतोय. मी विनंती करतो आयोजकांच्या वतीनं तांबे सरांच्या शुभ हस्ते आणि उत्कृष्ट चढाई हे पारितोषिक जात आहे अफाक एनारकर दापोली. कोण अफाक? अफाक एनारकर दापोली, अमर भारत टाळसुरे दापोली. त्यानंतर पुढचं पारितोषिक गजानन किंजळकर आणि संदेश किंजळकर यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट पकड, best catcher of the tournament हे पारितोषिक या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. आणि हे पारितोषिक जात आहे काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणेचा अथर्व धुमाळ. यानंतर आपण स्पर्धेतला असणारा सर्वोत्कृष्ट खेळाडू हे पारितोषिक आधी आधी इंडिव्हिज्युअल घेऊया. यामध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय आपल्या सर्वांचा लाडका काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणेचा शुभम बिरजे. मोहन शेठ मिरगल अर्बन बँकेचे चेअरमन यांच्या शुभ हस्ते स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट खेळाडू या पारितोषिकाचं या ठिकाणी सन्मान केला जातोय. शुभम बिरजे, अभिनंदन शुभम.
दोन मिनिटं दोन मिनिटं.
यानंतर चतुर्थ क्रमांकाचं वितरण करण्यासाठी आपण विनंती करूया सुयोग चव्हाण रोख पारितोषिक आणि चषक आपल्या शुभहस्ते आपण सन्मानित करत आहोत. चतुर्थ क्रमांक पारितोषिक जात आहे काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणे. या काळकाई भरणे.
अक्षय एक मिनिट अजून तिसरं देऊ दे.
यानंतर सर्व आपल्या श्रीकृष्ण युवक मंडळ पाग चिपळूणचे असणारे सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे, या स्पर्धेतला असणारा तृतीय पारितोषिक आपल्या सर्वांच्या उपस्थित आपण देतोय आणि तृतीय पारितोषिक जात आहे अमर भारत टाळसुरे दापोली. अमर भारत टाळसुरे दापोली, सिद्धेश कामेरकर आणि त्याचा चमू अमर भारत टाळसुरे. या संपूर्ण टीम या ठिकाणी येते. अमर भारत टाळसुरे दापोली, अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी आपल्याला मनस्वी शुभेच्छा. फटाके फटाकेवाले कुठे आहेत?